कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. गाळ काढूनही खेड शहरात आले पूर. डंपरने गाळ नेला थेट नारंगी नदीत. शेतकऱ्यांसाठी असलेला गाळ व्यावसायिक वापरासाठी. खेड शहरामध्ये येणाऱ्या पुरामागचं सत्य आलं समोर. खेडमधील कन्याशाळेजवळ आढळली 8 फुटांची भली मोठी मगर. पुराच्या पाण्यामुळे मानवी वस्तीत आली महाकाय मगर. दारूच्या नशेत मित्रानेच केली मित्राची हत्या. आरोपीने पोलिसांना स्वतः दिली गुन्ह्याची कबुली. आणि मालवणमध्ये सापडले स्त्री जातीचे नवजात अर्भक. या घटनेने परिसरात उडाली एकच खळबळ. आता पाहूया सविस्तर वृत्त. 19 जूनला खेड शहरामध्ये आलेल्या महापुरामुळे शहराचे जनजीवन विस्कळीत झाले. मात्र आता या पुरामागचं नवे आणि गंभीर वास्तव समोर आलेलं आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून काढलेला गाळ खरोखरच शेतकऱ्यांसाठी वापरला गेला का, की तो काही व्यावसायिकांनी नदीपात्रात भराव घालण्यासाठी वापरला? नारंगी नदीच्या पात्रामध्ये भराव टाकल्यामुळे पुराचे प्रमाण वाढल्याचा आरोप स्थानिक करत आहेत. पाहुयात माझे कोकणचा हा सविस्तर रिपोर्ट. 19 जून रोजी पावसाच्या अवघ्या काही तासातच खेड शहर पुन्हा एकदा पाण्याखाली गेलं. व्यापाऱ्यांचे फर्निचर, माल, लाखो रुपयांचं नुकसान झाला आणि यामागे आता एक गंभीर मुद्दा समोर येतो आहे, तो म्हणजे गाळ व्यवस्थापनाचा. एप्रिल मे महिन्यात जलसंपदा विभागाने कोट्यावधी रुपये खर्चून जगबुडी नदी पात्रातील गाळ काढण्याची मोहीम राबवली. हे काम केवळ पूर टाळण्यासाठी नव्हते, तर गाळ शेतकऱ्यांच्या शेतीसाठी वापरण्याच्या हेतूने केले गेले होते. यासाठी अधिकृत पत्रही तहसीलदार सुधीर सोनावणे यांनी जाहीर केलं. मात्र प्रत्यक्षात काय घडलं? गाळ शेतकऱ्यांऐवजी मोठ्या व्यावसायिकांकडे गेला आणि त्याने नारंगी नदीपात्रात डंपर मागून डंपर भराव टाकले गेले. नारंगी नदीच्या प्रवाहात अडथळा आल्यामुळे पाण्याचा वेग आणि दाब अचानक वाढला. याचा परिणाम म्हणजे खेड दापोली मार्गावरती एकविरा नगर भागात दोनदा पाणी भरलं, तर तीनबत्ती नाक्याजवळ आणि पालिकेच्या मैदानातही पाणी साचलं आणि हेच पाणी शहरात देखील शिरलं. गाळ शेतकऱ्यांसाठी म्हणायचं आणि डंपरमध्ये भरून नदीत टाकायचा, असा सवाल रस्त्यावरच्या सामान्य व्यापाऱ्यापासून प्रत्येक नागरिक विचारतोय.
खेड शहरामध्ये साधारणतः 18 तारखेपासून संध्याकाळी पाऊस सुरू झाला. खेडला लागून सुमारे एक 30-40 किलोमीटरचा जो एरिया आहे तो संपूर्ण उंच भाग आहे आणि त्या सर्वाचं पाणी खेडच्या नदीत, जगबुडी नदीला येऊन मिळतं. पण गेले साधारणतः एप्रिल मेच्या दरम्यान नदीचा गाळ काढला गेला. शासनाच्या म्हणण्याप्रमाणे इथले व्यावसायिक पूरग्रस्त जे आता आहेत ते नक्की ह्याच्यातून बाहेर पडणार की नाही, तो जो गाळ काढला गेला, गाळ काढण्याचा उद्देश काय होता की ज्या वेळेला ती गाळाने नदी भरलेली होती त्या भरल्यामुळे इथे महापूर यायचे. त्याच्याऐवजी यंदा पहिल्याच पावसामध्ये जूनमध्येच संपूर्ण पाणी वर आलं आणि महाप्रलय इथे झाला. वास्तविक गाळ काढला तर पाणी यायला नाही पाहिजे होतं. बरं, जो गाळ काढला गेला तो जिथून उचलला तो दुसऱ्या ठिकाणी अशा ठिकाणी टाकलाय की त्यांचं पाणी आपल्या परत शहरात फिरलं. नारंगी साईडचं काही ठिकाणी त्याचे वैयक्तिक वापर केले गेले. प्रशासन नक्की तिथे लक्ष देणार का की हा गाळ कुठे गेला, त्या गाळाचं काय झालं, त्या गाळामुळे शहराला त्याचं नुकसान काय होतंय का, ह्याची चौकशी करण्यात यावी. एक व्यापारी म्हणून माझी नम्र विनंती.
खेड शहरामध्ये जे पूर भरलं ते मेन मुख्य नाला जो आहे खेड शहराला, जो ब्रिटिशकालीन जो नाला बोलतात, त्या नाल्यासाठी 46 लाख रुपये आले. 46 लाख रुपये येऊन सुद्धा जो नाला पूर्णपणे जो बांधायला पाहिजे होता तो चुकीच्या पद्धतीने बांधला गेला. आवळ त्याची मेन जी खोली पाहिजे होती ती 12 फूट होती मुख्य, ती 6 फुटावर आणून जो खेड शहराचं जे मेन पाणी वाहण्याचं जे ठिकाण होतं मेन, तेच मुळात चुकीच्या पद्धतीने करून भरून त्याच्यावर PCC करून संरक्षण भिंत बांधली गेली आहे. आणि खेड शहरातील दुसरी गोष्ट म्हणजे जो मेन गाळ काढला गेला म्हणतायत तो नक्की काढला गेलाय का? आणि इथला जो गाळ काढून नारंगी नदीच्या पात्र टाकला गेलाय, तिथलं पाणी फुगलं की खेड शहरामध्ये येतंय. त्यामुळे इथल्या व्यापाऱ्यांना नाहक त्रास होत आहे. आणि काही संस्था मेन म्हणजे हे गाळ काढण्यासाठी प्रयत्न करत होते, मग त्यांना का नाही प्रशासनाने काढून दिलंय? हा मे मध्ये काढला गेलाय गाळ, त्यामुळे खेड शहरामध्ये पाणी येत आहे.
आज मी 68 वर्षे खेड शहरामध्ये आहे, पण कुठल्या गोष्टीची काय जास्त करून दखल घेत नाहीत. त्याच्यामुळं काय हा महापूर परत परत सारखा येऊ शकतो. त्याच्यामुळे दोन गोष्टी बोलतो आणि गांधी चौकामध्ये मी बोलतोय. बस नारंगी पुलावर टाकतात, त्याच्यामुळे ते पाणी तिथे जास्त साठतं आणि तिकडून लगेच इकडं चौकामध्ये पाणी येतं. त्यामुळे तो गाळ इतर बाजूला कुठेतरी टाकायला पाहिजे, तेवढंच विनंती बस.
शहर पूरमुक्त व्हावं म्हणून सुरू केलेलं काम आता नव्या संकटाचं कारण ठरतंय का? प्रशासनाच्या नियोजनाअभावी आणि गाळ व्यवस्थापनातील बेशिस्तपणामुळे नागरिकांना पुन्हा एकदा पुराच्या विळख्यात अडकावं लागलंय, असा आरोप खेडमधील व्यापारी करत आहेत. या विषयावरती तहसीलदार सुधीर सोनावणे यांच्याशी संपर्क साधला असता आपण या संदर्भात चौकशी करू असे त्यांनी सांगितले.
परवा 18 तारखेला रात्रभर खेड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडला होता. त्याचबरोबर काल सकाळपासून जवळपास 4 ते 5 वाजेपर्यंत खेड तालुक्यामध्ये आणि त्याचबरोबर जो घाटमाथा आहे महाबळेश्वर तालुक्याचा पश्चिम भाग, यामध्ये खूप जोराचा पाऊस पडून खेड तालुक्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती.
यावर्षी लवकर पाऊस सुरू झाला आहे. त्याचबरोबर संपर्क केल्यानंतर चिपळूण येथील जी NDRFची टीम आहे ती तात्काळ खेडमध्ये दुपारी उपलब्ध करून देण्यात आली होती. त्याच्यामुळे जी परिस्थिती जुलै ऑगस्टमध्ये साधारणतः खेड शहरामध्ये उद्भवते ती यावर्षी जुलै महिन्यामध्येच उद्भवली होती. त्यामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या सहकार्याने हा जो ही जी समस्या आहे कालची जी ती व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे. परंतु मी आपल्या माध्यमातून खेड शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांना आवाहन करतो की पावसाळ्याची आता सुरुवात आहे, अजूनही पुढचे 2 महिने हे पावसाचे आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी प्रशासनाच्या मार्फत जे अलर्ट दिले जातात किंवा ज्या सूचना दिल्या जातात त्याला रिस्पॉन्स करावा आणि ज्यावेळी सांगितलं जाईल घराबाहेर पडू नये किंवा आवश्यक त्या कामासाठी घराबाहेर पडा, अशा वेळी आम्हाला सहकार्य करावं. त्याचबरोबर पाणी ज्यावेळी भरेल त्यावेळी खेड शहरातील नागरिकांनी आणि विशेषतः व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानातील जे साहित्य आहे ते सुरक्षित स्थळी अगोदरच नेऊन ठेवावं. जगबुडीमध्ये जवळपास 1.5 ते 2 लाख घनमीटर गाळ आहे. यावर्षी आपण गाळ काढण्याला सुरुवात करून 25,000 घनमीटर गाळ काढलेला आहे. हे काम थोडं 3-4 वर्ष चालणार आहे. पुढील 2 वर्षामध्ये गाळ निघाल्यानंतर याचा अधिक फायदा होईल आणि याच्यामध्ये गाळ आम्ही योग्य ठिकाणी टाकण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू, ज्याचा पुरावर परिणाम होणार नाही. अद्यापर्यंत निदर्शनास आले नाही, परंतु आम्ही आपण जे म्हणताय त्याच्यामध्ये निश्चितपणे पाहणी करू.
पुराचा फटका बसलेल्या खेडकरांसाठी हे केवळ नैसर्गिक संकट नाही तर नियोजनाच्या अभावाने उगम पावलेली मानवनिर्मित आपत्ती आहे, असाच सवाल नागरिक करू लागले आहेत. याची चौकशी कधी आणि कुणाकडून होणार याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. खेडमधील कन्याशाळेजवळ पुराच्या पाण्यामुळे मानवी वस्तीत आलेल्या 8 फूट मगरीला पकडून पुन्हा नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात वनविभाग व छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशनच्या रेस्क्यू टीमला यश आले आहे. गेले 2 दिवस अतिप्रचंड पाऊस आल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. यातच नदीतील मगरी पाण्याच्या प्रवाहामुळे मानवी वस्तीजवळ येत असतात. यातच दिनांक 20 जून रोजी रात्री 12च्या सुमारास 8 फुटाची भली मोठी मगर पुराचे पाणी कमी झाल्यानंतर कन्याशाळा येथे स्थानिक नागरिकांना आढळून आली. तात्काळ त्यांनी वन विभागाशी संपर्क केला. वन विभागाची रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचली व त्या मगरीला व्यवस्थित रेस्क्यू करून तिची वैद्यकीय चाचणी करून तिला पुन्हा नैसर्गिक अधिवासात मुक्त केले. आता पाहूयात एक धक्कादायक घटना. जर तुमचा मित्र दारू पियत असेल तर जरा सावधान. दारूच्या नशेत मित्रानेच मित्राचा खून केल्याची घटना नवी मुंबईतील तुर्भे येथे घडली आहे. एवढंच नाही तर त्याने हत्या करून पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केलंय. तुर्भे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत आणि आरोपी हे 2 मित्र होते. दोघेही एकत्र राहत होते. अनेकदा दारू पिऊन त्यांच्यात भांडणे देखील होत होती. यावेळी दारू पिऊन त्यांच्यात भांडण सुरू असताना आरोपीने मानेवरती हल्ला करून त्याची हत्या केली. आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केली आहे आणि न्यायालयाने त्याला 23 जून पर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावलेली आहे.
17 तारखेला काल सकाळी 10:30 वाजता इसम नामे सुरेश होनहागा, वय 20 वर्ष, यांना पोलीस स्टेशनला येऊन सांगितले की त्याचा जो मित्र आहे संजय बेहरा, वय 22 वर्ष, हे दोघेही राहणार महापे. त्यांनी स्वतः येऊन सांगितले की माझा जो मित्र आहे संजय बेहरा याला आम्ही 16 तारखेला संध्याकाळी 1800 वाजता बावकुळेश्वर धबधब्या मंदिराच्या पाठीमागे जो जंगलामध्ये जो धबधबा आहे त्या ठिकाणी गळ्यावरती कटरने मारून तो त्या ठिकाणी पडलेला आहे, अशी हकीकत सांगितली. तत्काळ आम्ही संबंधित पोलीस अधिकारी आणि स्टाफ त्याच्यासोबत घटनास्थळी पाठवले. त्या ठिकाणी जाऊन खात्री केली तर त्या ठिकाणी आम्हाला एक बॉडी मिळून आली आणि त्यानंतर त्याची ओळख पटवली असता तो संजय बेहराच होता राहणारा. त्याच्या नातेवाईकांना त्याबाबत माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मग तत्काळ आम्ही फायर ब्रिगेड तसेच FSLची टीम घटनास्थळी बोलून पंचनामा केला आणि जंगलातून आम्ही ती बॉडी हॉस्पिटलला दाखल केली. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले आणि त्यानंतर त्या संबंधित जो आरोपी आहे सुरेश होनागा यांनी कबुली दिल्याप्रमाणे त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याची 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. हे दोघंही दारू पित होते आणि दारू पिल्यानंतर बऱ्याचदा याच्यापूर्वी त्या दोघांमध्ये आपसापसात भांडणं झालेली आहेत आणि त्याचा त्याच्या मनामध्ये राग होता आरोपीच्या. त्या रागाच्या त्यामध्येच त्यांनी ते त्या दिवशी 16 तारखेला दोघांमध्ये धबधब्याच्या ठिकाणी भांडण झाले होते. त्या रागातूनच त्यांनी ते कटरनं त्याचा गळा चिरून हत्या केलेली आहे.
चिपळूण प्रांत कार्यालय आणि चिपळूण नगर परिषद यांच्या संकल्पनेतून चिपळूणमध्ये प्लास्टिक संकलनाची मोठी मोहीम पार पडली आहे. या मोहिमेमध्ये प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी विशाल भोसले, शासकीय कर्मचारी, नगर परिषद कर्मचारी, चिपळूणमधील शाळेतील विद्यार्थी आणि नागरिक सहभागी झाले होते. शहरामध्ये 11 टीम तैनात करून बहादूर शेख नाका, कावीळतळी, मुंबई गोवा हायवे, बाजारपेठ, जलतरण तलाव परिसर इत्यादी अनेक परिसरात एकाच वेळी सर्वांनी मिळून प्लास्टिक संकलन केले. यावेळी सिनेकलाकार ओमकार भोजने याला चिपळूण नगरपालिकेचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त करण्यात आले. ओमकार भोजने यांनी स्वतः घंटागाडीमध्ये जाऊन बाजारपेठेतून कचरा संकलन केला. या कचरा संकलनामुळे बाजारपेठेतील नाल्यांमधील अडकलेल्या प्लास्टिकमुळे पावसाचे पाणी तुंबणार नाही असे नियोजन आहे. चिपळूण शहर प्लास्टिक मुक्त करण्यासाठी आपण सर्वांनी पुढे या असे आवाहन सिने कलाकार ओमकार भोजने यांनी केलं आहे. पाहूया काय म्हणाला आहे अभिनेता ओमकार भोजने.
संदेश देण्यासाठी खरं तर माझी नियुक्ती नाही, मी फक्त साफसफाई करायला आणि अर्थात मी प्रतीक आहे. म्हणजे आपण आपल्यासाठीच कुणीतरी नेमतो याची आवश्यकता नाही आपल्याकडे. आपण सगळे सुजाण नागरिक आहोत, आपण आपापल्या परीनं शक्य तितके प्रयत्न करतोय आहोत, पण आता परिस्थिती आपल्या नियंत्रणाबाहेर आहे सगळ्यांच्या आहे, म्हणून आपण सगळे वेळेवर जागे होऊन एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि त्याचंच हे काहीतरी प्रतीक आहे असं आपण समजू शकतो. आणि स्वच्छता दूत म्हणून नेमणूक झाल्यानंतर माझी विद्यार्थी म्हणून किंवा चिपळूणचा नागरिक म्हणून जी रिस्पॉन्सिबिलिटी वाढते किंवा जी आहे ती मला जास्तीत जास्त शेअर करावीशी वाटते. कारण मी फक्तच मी नाही, म्हणजे आज आपल्या तालुक्यातनं फक्तच कलाक्षेत्रात नव्हे तर क्रीडा क्षेत्रात किंवा आणखी अन्य क्षेत्रात सुद्धा जाणारे जे माझ्यासारखे तरुण आहेत, तरुणी आहेत, या सगळ्यांना एकत्र करून प्रत्येकानं या उपक्रमाची जबाबदारी घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे एक कोणी ब्रँड अँबॅसेडर असू शकत नाही असं मला वाटतं. शिवाय या सगळ्या उपक्रमात हा उपक्रम ज्यांच्यामुळे खरंच शक्य होतो ते सगळे नगर परिषद आणि आपले प्रांताधिकारी या सगळ्यांची जी टीम असते तेच खूप महत्त्वाचे आहेत. इकडे आज आकाश सर आहेत, प्रांताधिकारी भोसले सर आहेत, यांचा नेहमी एक वेगळा उत्साह असतो आणि ज्यामुळे आपल्या सगळ्यांना ऊर्जा मिळते. आणि अर्थात या सगळ्याच्या पाठी एक म्हणजे आम्ही खूप आधीपासून सरांना आपलं त्यासाठीच मानतोय की एक वेगळी ऊर्जा सरांमुळे मिळते आणि आज अशा सगळ्या उपक्रमात हे आवर्जून उपस्थित असणं एक वेगळं चित्र आहे असं मला वाटतं. आणि म्हणून म्हणजे फक्त चिपळूणच नाही तर सभोवतालच्या सगळ्याच तालुक्यांनी, जिल्ह्यांनी यासारखे अनेक उपक्रम केले पाहिजे असं मला वाटतं. आणि आम्ही जे कोणी असे अँबॅसिडर म्हणून आम्ही जे कोणी नेमणूक कराल त्या सगळ्यांचं ते कर्तव्य आहे, आम्ही काही फार वेगळं करत नाही, ही भावना आमच्याकडे आहे.
प्रति पंढरपूर रत्नागिरी येथील श्री विठ्ठल मंदिरातून रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे 9 सायकलिस्ट आज पंढरपूर वारीसाठी रवाना झाले आहेत. काकड आरती झाल्यानंतर या सायकलिस्टना मंदिराकडून श्रीफळ व प्रसाद पुष्प देऊन सायकल वारी यशस्वी होण्यासाठी आशीर्वाद देण्यात आले. यावेळी विठ्ठल मंदिर देवस्थानचे ज्येष्ठ भक्त तसेच देवस्थानचे पदाधिकारी विजय पेडणेकर, प्रमोद रेडीज यांच्यासह रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य उपस्थित होते. मंदिरातून सायकल वारीला झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. यंदा प्रथमच रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य सहभागी झाले आहेत. रत्नागिरी ते पंढरपूर हा 300 किलोमीटरचा प्रवास 2 दिवसात हे सायकल वारी पूर्ण करणार आहेत. रत्नागिरी ते पंढरपूर हा 300 किलोमीटरचा प्रवास 2 दिवसात हे सायकल वारकरी पूर्ण करणार आहेत. 22 जूनला भागवत एकादशीच्या दिवशी राज्यभरातील वारकरी सायकल रिंगण सोहळा संमेलन करणार आहेत.
आज 20 जून 2025 पहिल्यांदाच आम्ही रत्नागिरी पंढरपूर असा प्रवास 300 किलोमीटरचा करत आहे. आत्ता हातखंब्यामध्ये आहे आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पंढरपूरला निघत आहे. धन्यवाद.
आज आम्ही सगळेजण वारीसाठी निघालोय पंढरपूरला. सो रत्नागिरीतल्या विठ्ठल मंदिरातनंच म्हणजेच प्रति पंढरपूरहून सुरुवात करतोय. आत्ता हातखंब्यात आहोत आणि 300 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही जाऊ पंढरपूरला.
रत्नागिरी ते पंढरपूर वारी वर्ष पहिले. तर मोठ्या उत्साहामध्ये आमचे रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सर्व सदस्य, त्याचबरोबर आम्हाला उत्साहात पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व सदस्य यांच्या जोमावरती आज आम्ही रत्नागिरीमधून मोठ्या उत्साहात प्रस्थान करत आहोत आणि 300 किलोमीटरचा 300 किलोमीटरचा प्रवास तुमच्या ह्या पाठिंबामुळे, आशीर्वादामुळे अगदी सहजरित्या पार करू.
मालवण कुंभारमाठ येथील एका आंब्याच्या बागेत स्त्री जातीचे एक नवजात अर्भक सापडून आल्याने खळबळ उडाली आहे. पोलिसांना तत्काळ माहिती मिळाल्यानंतर सदरचे अर्भक मालवण ग्रामीण रुग्णालयात आणून त्याच्यावरती उपचार सुरू केले आहेत. सदर अर्भकाच्या मातेचा शोध घेण्याचे काम पोलीस यंत्रणेकडून सुरू करण्यात आले आहे. तर मालवण येथून उपचारानंतर स्त्री जातीचे अर्भक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे आणण्यात आले असून त्याच्यावरती अधिकचे उपचार केले जात आहेत. मंडणगड मुंबई रस्त्यावरील चिंचाळी धरणाजवळील पूल पडल्याच्या अफवेने मंडणगड तालुक्यात खळबळ पसरली. या पुलावरून दापोली मुंबईकडे जाणाऱ्या गाड्यांची वाहतूक देखील होत असल्याने मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागील 3 वर्षापासून सदर रस्त्याचे रुंदीकरणाचे काम सुरू आहे. त्यात हा पूल नव्याने होणार आहे, परंतु सद्यस्थितीत जुन्या पुलावरून वाहतूक सुरू आहे. या पुलाच्या खांबावरती झाडे उगवून तडे पडलेले आहेत. कठडे देखील तुटले असून कोणत्याही प्रकारची सूचना अथवा पूल धोकादायक असल्याचे फलक ही प्रशासनाकडून लावण्यात आलेले नाहीयेत. इंद्रायणी नदीच्या पुलाची घटना ताजी असतानाच अशी अफवा पसरल्याने म्हाप्रळ परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मोठी गर्दी केली. प्रशासनाने वेळीच गांभीर्य लक्षात घेऊन पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट करून सूचनांचे फलक लावण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत.
हा म्हाप्रळ मंडणगड मधला चिंचाळी पूल आहे. हा जवळजवळ 60 ते 62 वर्ष जुना आहे आणि हा पुलाचे कठडे तुटलेले आहेत, खांब दगडाचे आहेत, ते विस्कळीत झालेले आहेत, त्याचे दगड पडलेले आहेत. तरी सुद्धा प्रशासन किंवा अक्षय कन्स्ट्रक्शन यांचं या पुलाकडे लक्ष नाही. हा पूल बांधण्याचं त्यांनी प्रयोजित केलं होतं, परंतु भरणी टाकली त्यानंतर काही नाही. हा अत्यंत धोकादायक पूल झालेला आहे. याचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं आणि यावरून हेवी गाड्या जातील का नाही हे प्रशासनाने एकदा जाहीर करावं, नाहीतर संपूर्ण मंडणगड तालुका या अक्षय कन्स्ट्रक्शन विरुद्ध आंदोलन करणार आहेत आणि खरोखर आम्ही तहसील कार्यालयाला घेराव घालणार आहोत. म्हणून सर्व म्हाप्रळ परिसर आणि मंडणगड तालुक्यातील जनता याच्या विरुद्ध आंदोलन करणार आहे. तीव्र आंदोलन आम्ही करू असं आम्ही जाहीर करतो. आम्हाला एक फोन आला की चिंचाळीचा पूल कोसळून दोन माणसं मरण पावलेली आहेत, म्हणून माझ्या गावातील सर्व ग्रामस्थांना घेऊन आम्ही इथे बचाव कार्यासाठी आलो आहोत. परंतु हा पूल सध्या तरी त्याच्यावरून गाड्या येत जात आहेत, कुणीतरी अफवा उठवलेली आहे आणि साधारणपणे सध्या हा पूल सुस्थितीत दिसत आहे, परंतु त्याच्यावर पाणी साचल्यामुळं खड्डे आहेत, त्यामुळं हेवी गाडी जायला भीती वाटते आहे. आणि प्रवासी वाहतूक विशेषतः ST वगैरे या पुलावरून जोपर्यंत स्ट्रक्चरल ऑडिट नाहीत तोपर्यंत घेऊन जाणं हे धोकादायक आहे.
कोकणातील आदर्श सरपंचांचा सन्मान आणि आदर्श गाव बनवूया अशी मोहीम दैनिक पुढारीने हाती घेतली असून या मोहिमेचा शुभारंभ सोहळा दिनांक 18 जून 2025 रोजी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल येथे पार पडला. ग्रामविकास पंचायत मंत्री जयकुमार गोरे आणि मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. कोकणातील रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यातील 40 आदर्श सरपंचांचा यावेळी सन्मान केला गेला. सन्मानित करण्यात येणाऱ्या आदर्श सरपंचांमध्ये रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील सारळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अमित नाईक यांना आदर्श सरपंच पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलाय. अमित नाईक यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली ग्रामविकास, स्वच्छता, महिला सक्षमीकरण यासाठी त्यांनी घेतलेले पुढाकार विशेष उल्लेखनीय ठरले आहे. त्यांनी केलेल्या या विविध उपक्रमांमुळे रायगड जिल्ह्यात एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे.
सर्वप्रथम मी दैनिक पुढारीचा आभार मानतो, कारण मी एक सारळ म्हातोळी या छोट्याशा खेडेगावातनं पुढे आलेला कार्यकर्ता आहे आणि समाजाचं म्हणजे 20% राजकारण आणि 80% समाजकारण हे मी अंगीकृत बाळगलेलं आहे आणि त्यातून त्याची दखल घेत आज मी जेव्हापासून म्हणजे मी शाळा सोडल्यापासून मला साधं प्रशस्तीपत्र मिळालं नव्हतं, परंतु आज दैनिक पुढारीने आज एवढा मोठा मला सन्मान दिला. त्यांनी मी केलेल्या कार्याची दखल घेतली आणि त्यांनी आज मला हा पुरस्कार दिला, त्याबद्दल त्यांचं खरोखर मी आभारी आहे. खरं सांगायचं तर मला समाजकारण करायला भरपूर आवडतं. मी राजकारण फार कमी करतो आणि समाजकारण हे वेळोवेळी करत असतो. आणि समाजकारण करताना असे म्हणजे आतापर्यंत इतिहासामध्ये, आतापर्यंत आयुष्यामध्ये बरेचसे पुरस्कार मिळाले पाहिजे होते अशी मी कामं केलेली आहेत, परंतु आजपर्यंत मी कधी प्रकाश झोतात येऊन कोणतंही काम केलं नाही किंवा कोणतंही काम केल्यानंतर त्याची प्रसिद्धी घेतली नाही, त्यामुळं मी थोडंसं पाठी होतो. परंतु दैनिक पुढारीने मला हा पुरस्कार दिला त्याबद्दल खरोखर त्यांचा आभार मानतो. आणि ह्यातून मला आणखी स्फूर्ती मिळाली, लोकांसाठी लोकअभिमुख कामं करण्याची मला स्फूर्ती मिळाली आणि ह्याच्या पुढेही माझ्याकडनं अशीच समाजासाठी कामं कायम चालू राहतील.
तळ कोकणात संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे धबधबे प्रवाहित झाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाळ्यात अनेक धबधबे प्रवाहित होतात आणि ते पर्यटकांना आकर्षित देखील करत आहेत. असाच एक धबधबा सध्या पर्यटकांना आकर्षित करतोय. कणकवली येथे मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावरती निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या सावडाव धबधब्याची ड्रोन दृश्य टिपली आहेत परेश कांबळी यांनी खास माझे कोकणच्या प्रेक्षकांसाठी.
खेडमधील डाकबंगला या ठिकाणी महाडिक ऑटोमोटिव्ह सर्व्हिसेस यांचे नवीन सर्व्हिसिंग सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महाडिक ऑटोमोटिव्ह सर्व्हिसेस आणि अल सफा वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खेड तालुक्यातील पत्रकार बांधवांना पावसाच्या पार्श्वभूमीवरती रेनकोट वाटप करण्यात आले. यावेळी खेड तालुक्यातील अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते.
महाडिक वॉशिंग सेंटरच्या निमित्तानं अल सफा फाउंडेशन ना याच्या वतीने पत्रकार बंधूंना रेनकोटचं वाटप पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
अल्सफाच्या वतीने व महाडिक ऑटोमोटिव्ह सर्व्हिसेस याच्या आज उद्घाटन झालेलं आहे. या संदर्भात आम्ही पत्रकारांना मोफत रेनकोट वाटप करत आहोत आणि आवाहन करत आहोत की अशी तुम्ही पावसाळ्यामध्ये खूप चांगली बातमी देता, खूप पाऊस असतो, त्यासाठी अल्सफा व महाडिक ऑटोमोटिव्ह ह्याच्या संयोजन दोघांच्या ह्या मिळून हे आम्ही वाटप करत आहोत. उद्या आम्ही पोलीस प्रशासनाला पण एक पत्र दिलेलं आहे, पोलीस प्रशासनाला पण आम्ही वाटप करणार आहोत रेनकोट. सफाई कर्मचाऱ्यांना पण आम्ही सेफ्टी गिअर्स प्लस रेनकोट वाटप करणार आहोत. त्यांना पण तिथं पत्रव्यवहार केलेला आहे. जसं त्यांच्याकडून आम्हाला निवेदन येईल की आम्हाला येऊन तुम्ही द्या, ते आम्ही तिथं जाऊन देणार आहोत.
रायगड जिल्हा परिषद आणि पाचाड ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने पाचाड येथे राजमाता जिजाऊ यांची प्रतिवर्षीप्रमाणे तिथीनुसार 352वा पुण्यतिथी सोहळा आज सकाळी 9 वाजता मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळी अभिषेक पूजन आणि आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाला मंत्री भरतशेठ गोगावले, रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे, महाड तहसीलदार महेश शितोळे आदी मान्यवर, शिवभक्त, पाचाड येथील जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी हजर होते.
अभिषेक सोहळा झाल्यानंतर बरोबर 11 दिवसांनी तिथीप्रमाणे हा पुण्यतिथीचा कार्यक्रम याच ठिकाणी संपन्न होतो. हा 352वा पुण्यतिथीचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे, पूजापाठ करून.
मुंबई आणि मडगाव दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसच्या डब्यांची संख्या 20 किंवा 16 करा अशी मागणी प्रवासी संघटना आणि प्रवाशांकडून जोर धरू लागली आहे. या संदर्भात kokan विकास समितीने रेल्वे मंत्री तसेच मध्य रेल्वेसह kokan रेल्वेकडे निवेदन पाठवून पाठपुरावा सुरू ठेवला आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.